नमस्कार मित्रांनो, राजगड आणि विसापूर किल्ल्याच्या व्हिडिओचा प्रतिसाद बघून मी गेलो होतो काल अजिंक्यतारा किल्ला पाहण्यासाठी. तसं तर मी हा किल्ला अगोदर दोन तीन वेळा बघून घेतलेला आहे, पण this was the first time I made a proper vlog. Ajinkyatara किल्ल्यावरती जाण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे महादरवाजा आणि दुसरा आहे तो दक्षिण दरवाजा. ह्या व्हिडिओमध्ये आपण महादरवाजाने आतमध्ये जाणार आहोत. सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा मानला जातो आणि या जिल्ह्यामध्ये अनेक वैभवशाली किल्ले आहेत आणि त्या किल्ल्यांपैकीच एक म्हणजे अजिंक्यतारा. आज आपण अजिंक्यतारा किल्ल्याचा सफर करण्यासाठी आलेलो आहोत. या महादरवाजावरती आपल्याला सर्वप्रथम डाव्या बाजूला गरुड देवतेचं एक शिल्प कोरलेलं पाहायला मिळतं, तर उजव्या बाजूला आपल्याला हनुमानाचं शिल्प कोरलेलं पाहायला मिळतं. अगदी वरच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला श्री गणेशाचं शिल्प कोरलेलं पाहायला मिळतं.
अजिंक्यतारा किल्ला हा किल्ला सातारचा किल्ला म्हणून देखील ओळखला जातो. सातारा शहरामध्ये कुठेही उभे राहिले असता नजरेस पडतो तो म्हणजे अजिंक्यतारा. प्रतापगडापासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. अजिंक्यतारेची उंची साधारणतः तीनशे मीटर असून ती दक्षिणोत्तर सहाशे मीटर इतकी आहे.
तर मित्रांनो, आता महादरवाजातून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आपण आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण पहिले आता मंदिरात जाऊन हनुमानाचं दर्शन घेऊयात.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु।
बजरंगबलीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण आता निघालेलो आहोत आपल्या पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, उत्तराभिमुख मारुतीच्या मंदिरापासून पुढं आल्यानंतर आपण आत्ता आलेलो आहोत आकाशवाणी केंद्र सातारा येथे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हे आहे आकाशवाणी केंद्र सातारा.
सातारचा किल्ला अजिंक्यतारा म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी होय. पहिली राजगड, मग रायगड, मग जिंजी आणि चौथी राजधानी म्हणजे अजिंक्यतारा.
साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशीय भोज यांनी इसवी सन अकराशे नव्वदमध्ये हा किल्ला बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांद बीबी येथे कैदेत होती. बजाजजी निंबाळकरसुद्धा या ठिकाणी तुरुंगात होते.
तर मित्रांनो, थोडीशी अशी विश्रांती घेऊन आपण आता पुढं आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी उजव्या बाजूला एक मार्ग जातोय, डाव्या बाजूला एक मार्ग जातोय. तर आपण आता डाव्या बाजूच्या मार्गाने पुढे जाणार आहोत आणि पुढं आणि पुढं आपल्याला राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळणार आहेत. चला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात आला.
तर मित्रांनो, आपण आता कमानीतून वरती आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता ही आहे राजसदर आणि राजवाड्याचे काही उरलेले अवशेष. तर अजिंक्यतारा किल्ल्याचा इतिहास असा, अजिंक्यतारा किल्ला हा राजा भोज यांनी इसवी सन बाराशेच्या काळामध्ये हा किल्ला बांधला आणि अजिंक्यतारा किल्ला हा स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून देखील कार्यरत होता.
या किल्ल्यावर शिवरायांना अंगी ज्वर आल्याने दोन महिने विश्रांती देखील घ्यावी लागली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. इसवी सन सोळाशे नव्याण्णव रोजी औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयागजी प्रभू होते.
तर मित्रांनो, आता आपण डाव्या बाजूला वळण घेतल्यानंतर आपल्याला एक वाट लागते आणि त्या वाटेने आपण सरळ पुढं आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळते. आतमध्ये एक छोटीशी पिंड देखील आहे. तर आपण थोडंसं आता दर्शन घेऊयात आणि आपण पुढच्या प्रवासाला निघूयात.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवं शिवम्।
तर मित्रांनो, शिवलिंगाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण निघालेलो होतो आपल्या पुढच्या प्रवासाला.
तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मोगलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणभरातच मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला. तटावरील काही मराठे दगावले. प्रयागजी प्रभू मोगलांवर ढासळला व दीड हजार मोगल सैन्य मारले गेले.
तर मित्रांनो, शिवलिंगाचं दर्शन घेऊन आपण आता पुढं आलेलो आहे आणि पुढं आल्यानंतर मला दोन तलाव दिसलेले आहेत. एक आहे माझ्या उजव्या बाजूला आणि एक आहे माझ्या डाव्या बाजूला. चला तर मग या तलावाची आपण एक तुम्हाला झलक दाखवूयात आणि इथे बसून काही थोडेफार शॉर्ट्स घेऊयात.
किल्ल्यावरील सर्व दानागोटा व दारुगोळा संपला आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले.
तर मित्रांनो, पहिला तलाव पाहून झाल्यानंतर आपण आता दुसऱ्या तलावाकडे आलेलो आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता, हाच तो तलाव आहे जो माझ्या डाव्या बाजूला तुम्हाला पहिल्या सीनमध्ये पाहायला मिळाला होता.
किल्ल्याचे नामकरण झाले आझमतारा. तारा राणीच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामांतर केले अजिंक्यतारा. पण तारा राणीला काही हा किल्ला लाभला नाही. पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठमध्ये हा किल्ला पेशव्यांकडे गेला. दुसऱ्या छत्रपती शाहूंच्या निधनानंतर किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरामध्ये इंग्रजांकडे गेला.
मंगळादेवी मंदिरापासून पुढं आल्यानंतर एक सुंदर असा नजारा माझ्या नजरेस पडला. तुम्ही हा नजारा बघा.
तर मित्रांनो, चालत चालत आपण आता दक्षिण दरवाजाच्या दिशेने निघालेलो आहोत. तर मित्रांनो, फायनली आपण दक्षिण दरवाजाला पोहोचलेलो आहोत. पाठीमागं जो तुम्ही बघताय तो आहे दक्षिण दरवाजा. भरपूर सारे ट्रेकर्स जे अजिंक्यताराला ट्रेक करत येतात ते ह्याच दरवाजाने ट्रेक करत दक्षिण दरवाजातून अजिंक्यतारावरती येतात. तर मित्रांनो, दक्षिण दरवाजा बघून झालेला आहे आणि सायंकाळचे जवळजवळ आता पावणे सहा झालेले आहेत. आपण आता सनसेटचे काही शॉट घेणार आहोत आणि त्यासाठी आपण ajinkyatara लिहिलेला जो सिग्नेचर बोर्ड आहे तिथे जाणार आहोत आणि तिथे जवळच मंगळाई देवीचं मंदिर देखील आहे. तर त्या मंगळाई देवीचं दर्शन घेऊन आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. चला तर मित्रांनो, आपण आत्ता मंगळाई देवीच्या मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तर आपण आता मंगळाई देवीचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, मंगळाई देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण आत्ता ajinkyatara लिहिलेल्या सिग्नेचर बोर्डपाशी आलेलो आहोत. पाठीमागे तुम्ही पाहू शकता ajinkyatara लिहिलेला सिग्नेचर बोर्ड.
तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या शेवटच्या डेस्टिनेशनला आलेलो आहे. पाठीमागे सुंदर असा सनसेट झालेला आहे. आणि तुम्ही जर आपला राजगड किल्ल्याचा ट्रेक पाहिला नसेल तर त्या किल्ल्याच्या ट्रेकची लिंक मी इथं आय बटनमध्ये देत आहे, नक्की जाऊन तो vlog चेक करा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, एक कमेंट देखील करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात आपण अशाच एका भन्नाट अशा vlogमध्ये नवीन किल्ल्यावरून. तोपर्यंत टेक केअर, बाय.